तुम्हाला घरकुलाचा लाभ भेटला का?
भेटला की.
किती हप्ते पडले आतापर्यंत?
दोन.
दोन हप्ते पडले. तुम्हाला ज्यावेळेस हप्ते पाडण्यासाठी काही सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा रोजगार सेवक असतील, यांना कुणाला पैसे वगैरे काय द्यायची गरज पडली का?
नाही नाही नाही.
किंवा पंचायत समितीमध्ये तुम्हाला कोणी बिल टाकण्यासाठी पैसे मागितले का?
नाही नाही.
नाही मागितले?
नाही मागितले.
दोन हप्ते भेटले आतापर्यंत?
दोन भेटले, दोन.
तिसरा हप्त्याचं पुढचं कधी भेटणार आहे तुमचा?
आणि काही सांगितले नाही, थोडं भेटतात म्हणले.
एकूण या घराला पैसे किती मंजूर झाले?
आता एकूण सर एक 15चा आणि एक 70चा.
एकूण एक 42 का पण?
आता प्रधानमंत्र्याचा आहे आपलं. हा.
काय नाव तुमचं?
भीमराव सुबाना कदम.
गाव?
बहादरपुरा.
तुम्हाला घरकुलाचं हे लाभ भेटला का?
भेटलं.
बरं. किती हप्ते पडलेत आतापर्यंत?
दोन हप्ते पडले.
दोन हप्ते म्हणजे तुमचं बेसिमेंटपर्यंत झालेलं का? तुम्हाला हप्ते पाडण्यासाठी काही ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक किंवा पंचायत समितीमध्ये कोणाला पैसे वगैरे कोणी मागितले का तुम्हाला?
नाही मागितले, एक पण नाही. त्यांनी येऊन फोटो काढून घेऊन गेले.
दोन हप्ते भेटले तुम्हाला?
तर तुमचं एवढे जे शासनाच्या योजनेमध्ये तुमचं पूर्ण घर व्हायला काय?
पूर्ण घर होईना झालं.
मग आता बाकीचे पैसे?
बाकीचे पैसे आता भरून टाकावं लागतं. आता चांगल्या पद्धतीने घर बांधायले आपण. त्यासाठी शासनाचे पैसे पुरे राहते.
तर शासनाचे पैसे शासनाचे पैसे 1.5 लाखाच्या जवळपास तुम्हाला भेटायला समजा की.
त्याच्यावर चले. हां, भेटणार आहे.
बरोबर, ठीक आहे.
वरचे आपण टाकून बनवायचे घर.
मंसूर खां सरदार खां पठाण, बहादरपुरा रहवासी.
तुम्हारे को घरकुल मिला था?
हाँ, घरकुल मिला.
अच्छा, पूरे हफ्ते मिले क्या घरकुल के?
पूरे हफ्ते, एक हफ्ता रहा आखिरी का.
आखिरी का रहा?
पाँच का रहा खाली, और वो इसके एक रह गए, वो बेरो हम इसके नहीं क्या वो?
रोजगार हमी के?
रोजगार.
एमआरजीएस के पैसे रहे वाले?
हाँ.
काम तुम्हारा पूरा हुआ?
हाँ.
कुछ बाकी है क्या काम करने का?
वो संडास बाथरूम का है खाली, टाइल फर्ची करने की बोल के रुका.
है क्या? बराबर, म्हणजे तो तुम्हारा काम बाकी है?
हाँ.
पूरा तुम्हारा काम होने के बाद तुम्हारा घरकुल मिलेगा?
हाँ.
तुम्हारे को घरकुल के पैसे निकालने के वास्ते कोई पैसे मांगे क्या?
नहीं नहीं, किसको भी 1 रुपया नहीं दिए.
सरपंच, ग्राम सेवक?
नहीं, कोई भी नहीं दिए पैसे.
ऐसे तुम काम दिखाए, काम होने के बाद पैसे मिले तुम्हारे पूरे?
वो इंजीनियर साहब आए, फोटो लेके चले गए. उन्होंने पैसे 1 रुपया भी नहीं दिए. चाय पियो बोला तो चाय भी नहीं पिए बेचारो.
ठीक.
ग्राम सेवक साहब भी आए थे, नहीं नहीं नहीं, बस फुटवा लेके चले गए, पैसे नहीं दिए.
तुम्हारे पूरे पैसे कितने लगे बांधकाम, घर बांधकाम करने को?
4 लाख रुपए लगे सब.
4 लाख.
चार के आगे गए.
घरकुल के पैसे कितने आए?
1.15 है अभी तक.
1,15,000 है.
हम्म.
ठीक है. लाइट चालू करो.
नाही नाही नाही, कोई कोई कोई
लाइट चालू करने की. ये पहला तो है अपना, मगर अपन इसमें बना लिए.
बरं, ठीक आहे.
नाम क्या है पूरा?
मंसूर खान सरदार खान पठान.
गाव?
बाजारपुरा.
एक मिनिट, एक मिनिट, थांबा.
तो आमदार असताना.
गाडी गेली की
तेव्हा काय येड म्हणाली.
धर्माबाद गाडी गेली की आता. हा.
होय की येडे काय आता. तिनं बी तिकडंच उभा राहिली.
धर्माबाद गाडी मनमाड याच्याहून जाते.
बिलोलीहून जाते गाडी.
गेली की आज धर्माबाद.
तुम्ही काय आला तिथं उभा राहिली? इकडे या की नाही म्हणालो.
आता पाच
आता इथं गेलं का ते पांढरी गाडी?
फुलापासून गेली आज.
जा जा जा, झाले आपल्याला एक बॉटल लय कशाला, एक मिनिटाचा व्हिडिओ आहे सगळा. तुमच्याकडे पाणी चालू आहे, दाखवायचं आपल्याला फक्त.
वो भी घरकुल बांधकाम चालूच आहे, सोळंकी बाबू चालू आहे ना. हा, पूछ.
त्याला बाईट घेऊ.
सोळंकी बाबूचा आहे आपला.
बोलतायत त्याला.
त्याचा आहे, नजीर भाईचा आहे.
माईक घेऊ का नको? हा
माईक माईक लोक
माईक घेऊ म्हणलं, माईक नको.
चॅनल वेगवेगळे आहेत ना आता.
हे लाव, हे लाव, हे लाव.
माईक पडले की नाही तर तुझं चॅनल वेगळं, माझं चॅनल वेगळं असं होतं.
चला चला चला,
आपलं किती शिकायचे ते.
बरोबर आहे. शिवाला बातमी लावावं लागते. केबल घेतला, गाडी घेऊन जाऊ की
हो चला मामा कुठं आहे तिकडे?
आहे की नाही काय खर्चा पाणी? हा आता बघूत निघाल्यावर बघूत काय आता ग्रामपंचायत मध्ये आलो.
दोस्त आहे आमचा.
मुंगूस बिघडले, लय दारू पियाले. इनुस लय बिघडले, लय दारू पियाले.
भैया एवढं भेटून
राहू दे, काय करायचं, दोन दोन गाड्या काय करायचं, शिवाजी गाडी असेल
आपल्या शिवा भैया राहू दे.
काय ऊन लागलं. तुम्ही फोन उचलला आल्या, मी म्हणला काय काय गाडीवर होतो, मला शंका आली तेच, पण आणि काय सांगता येतं मला.
नाही रस्ते रस्ते होतो नाही उचल नाही तिथं मग मी 8:30ला उठलो तर कॉल 8:30ला कॉल बघितले
म्हणला त्यानं मला, काका आज मयूरचा वाढदिवस हा, आजच आहे ना?
8:30 मला माहित नाही.
मी काही दिसलं नाही आणि म्हणून काही शुभेच्छा टाकलो नाही.
काय नाही पत्रकार काय कुठे निघतं आमचं काय नाही का आम्हाला काय दिवस बार काही नाही काही नाही तिथं बाकी
काय झालं काय? चल शिवा मोरी, चल पुढे जायचं काय नाही.
बरं घरी काय पण सामाजिक जयराम काका अच्छा बाबा इधर काले भी उम्र क्या करती कधी पैसे लेके मयूरच्या वाढदिवसात काही नाही नाही.
हम्म.
गावात घरकुला जेवढे मोठे घ्यायचे म्हणलं गाड्यांच्या गळ्यात टाकून जरा प्रोफेशनल वाटतंय. नाही नाही, गळ्यात आहे हो, गळ्यात झोडणं आहे.
पाणी प्लॅन्ट बंद आहे असं लोकांचं काय म्हणणं आहे. आम्ही प्रत्यक्षात पाहिल्या पाणी प्लॅन्ट चालू दिसायले. यासंबंधी आपण काय माहिती द्याल?
नाही नाही, लोकांचं म्हणणं बंद आहे म्हणायचं. लाईटमुळं फक्त कार्ड लावताय ना, कार्डानं पाणी येत नाही, तर आम्ही मधून फ्री देते पाणी. लाईटचा प्रॉब्लेम आहे, बँकसुद्धा चालना. आता नवीन डिपो आणले आहे इथं आम्ही, एक 8 दिवसामध्ये सुरळीत हे होईल. 3 महिने झालं फ्री पाणी आहे. संध्याकाळी पाणी आम्ही स्टॉक करते, दिवसभर लाईट राहणार, डिम राहते लाईट, आणि मधून काढून देते पाणी. कोण्याही लोकांना विचारा तुम्ही, पाणी बंद नाही, चालूच आहे.
बरं, आपल्या इथे एकूण घरकुल किती मंजूर झाले आहेत?
घरकुल मला वाटते जवळपास 200-250 झाले.
त्याच्यामध्ये बरेचसे कामं प्रगतीपथावर आहेत काय?
हो,
काही लोकांचे कामं झाले वाटायला.
कामं झालेत बरेच लोकांचे, मला वाटते 60-70 लोकांचे कामं झालेत आणि आणखी एक 50 एक जणांचं कामं चालू आहेत.
बरं, सगळे पंतप्रधान योजनेमध्ये आहेत ना?
पंतप्रधानमधले आहेत, काही रमाईमधले आहेत.
बरं, या ठिकाणचे आम्ही गावात फिरले असताना रोड चांगले दिसायलेत, तर या रोडच्या संबंधी काय माहिती सांगताल आम्हाला?
रोडच्या संबंधी माहिती म्हणजे MRGSमधून काम झालेले आहे. एक दोन वेळेस काही जणांना तक्रारी दिल्या आमच्या कामाच्या, त्याच्या चौकशी झाल्या. चौकशी झाल्यावर ते ओके काम म्हणून आम्हाला रिपोर्ट दिले त्यांनी. आता 18 महिने झालं काम करून मला 1 रुपयासुद्धा भेटला नाही आणखी.
बरं, आपल्या इथे ही इमारत 50-60 वर्षाखालची आहे.
हो,
या ठिकाणी काही नवीन बांधायचा प्रस्ताव?
आपण 8 महिन्याखालीच प्रस्ताव दिला, प्रत्यक्ष यादीमध्ये नाव आहे आपलं.
बरं, तुमच्या जे गावातला जे कचरा आहे किंवा नाल्याचं काय, यासंबंधी तुमच्याकडे काय म्हणजे व्यवस्था काय नाही ग्रामपंचायतकडून?
आमच्याकडं घंटागाडी आहे, एक दिवस आड करून प्रत्येक दर्जापुढे घंटागाडी जाते. 6 वाजता गाडी निघते आणि कचरा वर दत्ता टेकडीला नेऊन टाकताना.
तुमच्या ग्रामपंचायतला जे कलर मारलं आहे त्यासंबंधी BDOकडे आणि COकडे तक्रार दिली असं आमच्या कानावर आहे. तर यासंबंधी तुम्ही काय म्हणता?
नाही, आम्ही कलर मारल्या, मला वाटतं जवळपास 4 वर्ष झाले कलर मारून. 90,000 रुपयाचं काय तर त्याचं एस्टिमेट आहे, त्याच्यावर एक रुपयासुद्धा घेतला नाही. आता खोटे आरोप करतात 4 लाखाचा मारला म्हणून. कुठेही सिद्ध करून दाखव मला, गावात चौकामध्ये उभा करा, जनतेनं बुटानं मारावं मला. 4 लाख जर उचलले असले तर मी.